नमस्कार मंडळी, तर आज आपण भरलं वांगं बनवणार आहोत. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये एकदम छान चवीला होतं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान दिसतंय. तर असं एकदम परफेक्ट पद्धतीने बनवण्यासाठी काही टिप आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, सो व्हिडिओ स्किप न करता बघा. तर सगळ्यात आधी मी ते सगळं साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे, म्हणजे जे चॉपिंगला लागणार आहे ते. तर त्याच्यामध्ये मी छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत. भरलं वांगं करायचं झालं तर आवर्जून तुम्ही एकदम छोट्या आकाराची वांगी असतात ती घ्या. सोबतच मी एक खोबऱ्याचं वळं, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, लसूण आणि कांदा घेतलेला आहे. कोथिंबीर मी मिठाच्या पाण्यामध्ये भिजवत ठेवली आणि सोबतच कढीपत्त्याचं पान. आणि आता जे खोबऱ्याचं वळं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे मी ते, त्याला असं कट करून घ्यायचं आहे. एकदम पातळ स्लाईसमध्ये कट करा. छोटं वळं आहे ते मी जवळजवळ अर्धं वळं कट करून घेतलेलं आहे. आपल्याला इथे जास्त नको आहे, कारण आपण सहा वांग्याचं बनवतो आहे आणि एकदम छोटी छोटी वांगी आहेत, सो एवढं वाटण सफिशियंट होतं. आणि सात ते आठ लसणीच्या कळ्या, त्या खूप मोठ्या होत्या, मी अशा मोठ्या मोठ्या आकारात चिरून घेतलेल्या आहेत, म्हणजे छान भाजल्या जातात. अर्धा इंचसारखं आलं घेतलं आहे. आलंसुद्धा मी बारीक पार्टमध्ये कट करून घेतले, म्हणजे जेव्हा आपण फोडणीमध्ये त्याला म्हणजे वाटणामध्ये त्याला भाजणार तेव्हा ते सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. आणि ते कांदा घेतला मी मीडियम साईजचा एक, त्याला खूप बारीक बारीक असं कट करून घ्यायचं जेवढं शक्य होईल तितकं, कारण आपण याला वाटणामध्ये नाही तर फोडणीमध्ये वापरणार आहोत, त्यामुळे एकदम बारीक बारीक कट करून घ्या. आता सगळं कटिंग झालेलं आहे. मी वांगी आहेत ती नंतर कट करणार आहे, ते का ते तुम्हाला सांगेनच. तर सगळ्यात आधी मी ते पॅन घेतले आणि अगदी चमचाभर तेल घ्यायचं आहे, खूप जास्त घ्यायचं नाही, कारण वाटणामध्ये आपण खोबरं आणि शेंगदाणे भाजणार आहोत, त्याला स्वतःचं तेल असतं, त्यामुळे इथे खूप जास्त तेल घ्यायचं नाही. सर्वात आधी आपल्याला आलं लसूणचे जे तुकडे आहेत ते असे तेलावरती एक मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. ते छान असे भाजले गेले की खोबऱ्याच्या ज्या कातळ्या आहेत त्या घालायच्या आहेत. हे सगळं वाटण आहे ते मीडियम गॅसवरतीच आपल्याला भाजायचं आहे, नाहीतर ते व्यवस्थित भाजलं जात नाही, करपलं जातं. म्हणून आपल्याला मीडियम गॅसवरती सतत ढवळत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा हलका कलर चेंज झाला की आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. खोबरं जेवढं आपण घेतलं त्याच्या निम्म्याने आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि हे पण असे मस्त भाजून घ्यायचे. शेंगदाणे आणि खोबरं आहे ते छान खरपूस भाजून घेतलं की मग याच्यामध्ये आपल्याला गॅस बारीक करायचा आणि धने घालायचे आहेत दोन चमचे. धने चांगले परतून घ्यायचे एक ते दोन वेळा आणि मग आपल्याला लास्टला याच्यामध्ये पांढरी तीळ घालायचे आहेत. पांढरी तीळ पटकन भाजले जातात, त्यामुळे शेवटलाच घालायचे. दोन चमचे पांढरे तीळ घातलेत मी आणि छान असे परतून घेतलेले आहेत. तुम्हाला जर खूप तिखट आवडत असेल खायला तर ह्या वाटणामध्ये एक हिरवी मिरची ॲड केलात तरी चालेल.
हे छान परतून घेतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तीळ असे चटचट वाजायला लागतात, म्हणजे समजून जावं की आपले छान तीळ भाजले गेलेले आहेत. आणि गॅस बंद करून आपल्याला हे मिश्रण आहे ते लगेचच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे, कारण तसंच जर ठेवलं तर पॅन गरम असतं, खालून मसाले आहेत ते सगळे लागू शकतात आणि त्याला जळकट स्मेल येऊ शकतो. म्हणून हे सगळे जे मसाले आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आणि लगेचच वाटायचे नाहीत, वाफ जाऊ द्यायची. हलकी वाफ गेली की मग आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. खूप असं बारीक वाटलं नाही तरी चालेल, मी व्हिडिओमध्ये दाखवते. असं सरसरीत वाटून घ्यायचं आणि वाटून झाल्यानंतर आपल्याला याला मोठ्या प्लेटमध्ये काढायचं आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये बाकी सगळे मसाले आहेत ते ॲड करायचे आहेत. तर सगळं जे वाटण आहे ते मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढलं आहे आणि आता पावडर मसाला ॲड करूया. तर सर्वात आधी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद आणि जे लाल तिखट असतं काश्मीरी लाल तिखट ते मी इथे घातलेलं आहे दीड चमचा, आणि अर्धा चमचा तिखट मी फोडणीमध्ये घालणार आहे. एक चमचा भरून मी इथे गरम मसाला घातलेला आहे आणि लास्टला बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर. मी हे सगळं मिश्रण आहे ते आता मिक्स करून घेते. छान असं एकजीव करून घ्यायचं. ह्याला ओलसरपणा असतोच, पण आपण जेव्हा वांग्यामध्ये हे सगळं साहित्य भरतो तेव्हा ते निघू नये म्हणून एक चमचाभर तेल घालायचं आहे याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे सारण आहे ते बऱ्यापैकी असं ओलसर मिळतं. म्हणजे चेक करायचं झालं तर मुठीमध्ये आवळायचं, ह्याचा मस्त असा गोळा असा मुठीमध्ये तयार झाला तर समजायचं आपलं वाटण व्यवस्थित परफेक्ट असं ओलसर झालेलं आहे. तेवढंच ओलसर करायचं, जास्त ओलसर करायचं नाही. ही वांगी आहेत ती आपण प्रवासालाही घेऊन जाऊ शकतो. तर खूप वेळ टिकण्यासाठी आपल्याला इथे पाणी वापरायचं नाही आहे, तेलच वापरायचं आहे. तुम्हाला मी दाखवते. मिश्रणाची छान अशी मुठी वळली जाते, म्हणजे आपलं मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालं आहे. तर आता आपल्याला वांगी कट करायला घ्यायची आहे. तर मी सुरुवातीला सांगितलं होतं की वांगी आपण नंतर कट करायची, तर यासाठी वांगी पटकन काळी पडतात म्हणून आपण त्यांना पाण्यामध्ये डुबत ठेवतो. तर पाण्यामध्ये डुबवल्यानंतर ती ओलसर होतात आणि तेल पटकन उडतं फोडणीमध्ये जेव्हा आपण सोडतो या वांग्यांना, तर त्या तसं होऊ नये म्हणून आपण यांना आयत्या वेळेला चिरून घ्यायचं आहे. मी धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहे ती वांगी. भरलं वांगं करताना जी काटेरी वांगी आहेत तीच वापरा, त्याला चव छान असते. तर वरचे काटे काढून घेऊन थोडासा देठ ठेवून मी यांना कट करून घेतलेला आहे. पूर्ण व्यवस्थित चेक करायचं की वरती काटा आहे की नाही तो, नाहीतर खाताना आपल्याला तो लागू शकतो. व्यवस्थित चेक करून झाल्यानंतर मधून असे चार कट देऊन घ्यायचे, म्हणजे आपल्याला आतमध्ये सारणही भरता येतं आणि आतमध्ये कीड आहे की नाही हे सुद्धा चेक करता येतं. तर व्यवस्थित चेक करायचं आणि असं दाबून पुन्हा दा ठेवून द्यायचं, म्हणजे त्याला आतमध्ये हवा लागत नाही आणि ते काळं पडत नाही. अशा प्रकारे मी इथे सगळी कट करून घेतलेत. एका वाटीमध्ये थोडंसं मीठ घेतलं आणि मीठ आतमधून लावायचं आहे आपल्याला वांग्याला. बऱ्याचदा असं होतं की मसाला खूप छान चवीचा बनतो आणि वांगं जेव्हा आपण खातो तेव्हा ते अळणी लागतं, तर तसं होऊ नये म्हणून आपण वांग्याला आतून चिमूटभर मीठ लावून घ्यायचं आणि मग आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचं आहे. अगदी दाबून छान जितकं मावेल तितकं सारण आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि अशी दाबायची चारी बाजूने, म्हणजे एक्स्ट्राचा जो मसाला आहे तो खाली पडतो आणि वांगं छान भरलं जातं. अशाच प्रकारे मी ते सगळी वांगी आहेत ते व्यवस्थित भरून घेतलेली आहेत. लक्षात ठेवा, प्रत्येक वांग्याला आतून आपल्याला चिमूटभर मीठ लावून घ्यायचं आहे. असं एकदा नक्की करून बघा, तुम्हाला फरक जाणवेल. तर मी ते सगळी वांगी आहेत ती गच्च भरून घेतलेली आहेत मसाल्यामध्ये. आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. ज्या पॅनमध्ये आपण मसाला तयार करून घेतला होता ते न धुता तसंच वापरायचं. त्याच्यामध्ये पुन्हा मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. सगळ्या पॅनला व्यवस्थित तेल आहे ते पसरवून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की आपल्याला कांदा घालायचा आहे, बारीक चिरून आपण घेतला होता तो. गॅस इथे मीडियम करायचा आणि आपल्याला हा कांदा आहे तो छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सोबतच मी एक कढीपत्त्याचं पान आहे ते पूर्ण सोलून याच्यामध्ये घातलेलं आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर छान येतो भरल्या वांग्यामध्ये. कांदा आहे तो चांगला ट्रान्सपरंट झाला की अर्धा चमचा लाल तिखट इथे मी घातलेला आहे. याने काय होतं की आपलं जे वाटण आहे त्याला कलर खूप छान येतो. नक्की एकदा ट्राय करून बघा. हे छान असं बारीक गॅसवरती परतून घ्यायचं वाटण. एकदा का चटणी घातली की गॅस बारीक करायचा, नाही तर ती जळण्याची शक्यता असते. आणि मग आपल्याला ही सगळी वांगी आहेत ती तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. तिथे आपण पाणी लावलं नव्हतं वांग्याला अजिबात, त्यामुळे तेल अजिबात उडलं नाही. ही ट्रिक नक्की लक्षात ठेवा. आणि हे सगळी वांगी आहेत ती आलटून पलटून आपल्याला चांगली मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायची आहेत, दीड ते दोन मिनिट. आणि छान परतली की मध्ये सेंटरला जागा करायची आणि जो उरलेला मसाला आहे तो याच्यामध्ये घालायचा आणि तोही छान परतून घ्यायचा. तेलामध्ये मसाला आणि वांगी छान परतून घेतली की मग आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीलाच जर पाणी घातलं तर वांगी आहेत म्हणजे वांग्याचे जे साल आहे ते वातड होतं आणि जे आपण प्रवासाला जर घेऊन जाणार असलो ही वांगी तर लवकर खराब होण्याची शक्यता असते. म्हणून मसाला चांगला तेलावरती परतून झाला की मग आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मसाला छान तेलावरती एक ते दोन मिनिट मी परतून घेतला आहे आणि अर्धा ग्लाससारखं पाणी घातलं आहे, कारण जवळजवळ अर्धी वांगी आपली तेलामध्ये परतताना शिजली होती. एकदम छोटी वांगी आहेत, शिजायला खूप वेळ लागत नाही, त्यामुळे अर्धा ग्लास पाण्यामध्ये छान शिजून होतात. आपल्याला इथे झाकण ठेवून कवर करायची आहेत आणि यांना शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला झाकण उघडून जी वांगी आहेत ती अशी परतायची आहेत, म्हणजे सगळ्या बाजूने ती एकसारखी शिजली जातात.
व्यवस्थित वांगी परतून मसालाही आपल्याला असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित एकसारखा तो शिजला जातो. असं दोन ते तीन वेळा केलं की आपली वांगी मस्त अशी शिजली जातात. तर मी पुन्हा एकदा झाकण ठेवून याला शिजवून घेतलेलं आहे. असंच मी दोन ते तीन वेळा केलं आणि फायनली आपली ही वांगी आहेत ती छान अशी शिजलेली आहेत. एकूणच पाच ते सहा मिनटं लागली होती ही वांगी शिजायला. आणि आता आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीचा फ्लेवर भरल्या वांग्यामध्ये खरंच खूप छान येतो. झाकण ठेवायचं आहे आणि वाफ थोडी कोंडू द्यायची आहे, म्हणजे कोथिंबीरीचा जो फ्लेवर आहे तो वाटणामध्ये छान उतरतो. आणि मग मी यांना प्लेटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की किती छान अशी आपली ही वांगी तयार झालेली आहेत. सगळं वाटण आहे ते असं सुकं सुकं झालेलं आहे. तुम्हाला जर हे ओलसर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त ठेवलात तरी चालेल. हे वांगं भाकरीसोबत खायला खरंच खूप अप्रतिम लागतं. एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच रेसिपीसोबत भेटू. Bye bye.